प्रजासत्ताक दिन म्हटलं की मुख्य आकर्षण असतं राजपथावरील पथसंचलन. दरवर्षी राजधानी दिल्लीत प्रजासत्ताक दिनानिमित्त चित्ररथ संचलनाचं आयोजन करण्यात येतं. भारतातील राज्य आपापली संस्कृती, खासियत चित्ररथांच्या माध्यमातून राजपथावर दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. यात महाराष्ट्राचाही समावेश असतोच. अशात यंदा राजपथावर भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान असणारे Chhatrapati Shivaji Maharaj अवतरणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राची यंदाची थीम नेमकी काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तो दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनी चित्ररथ पथसंचलनात सोळा राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश सहभागी होणार आहेत. देशभरातून एकोणतीस राज्यांनी राजपथावरील चित्ररथ प्रदर्शनासाठी दावेदारी केली होती. पण विविध चाचण्यांनंतर महाराष्ट्रासह देशभरातील सोळा राज्यांच्या चित्ररथांची निवड या कार्यक्रमासाठी करण्यात आली. आणि यंदा विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी या दोन संकल्पनांवर या चित्ररथाचं सादरीकरण करायचे अशा सूचना केंद्र शासनाने दिल्या आहेत. यालाच अनुसरून महाराष्ट्रानं Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त या विषयास अनुसरून लोकशाहीचे प्रेरणास्थान Chhatrapati Shivaji Maharaj या विषयावर संरक्षण मंत्रालयात चित्ररथाने सादरीकरण करण्यात येणार आहे. नागपुरातील शुभ ॲड्सचे नरेश सरडे आणि पंकज इंगळे यांनी हा चित्ररथ तयार केलाय. महाराष्ट्राच्या वतीनं साकारण्यात येणाऱ्या चित्ररथावर Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या बालपणापासून ते स्वराज्य निर्मितीपर्यंतचे प्रसंग दाखवण्यात येणार आहेत. चित्ररथाच्या सुरुवातीला बाल शिवाजी आणि जिजाऊ माता यांची भव्य प्रतिमा असणार आहे. माता जिजाऊ यांनी शिवरायांना कशा प्रकारे घडवलं हे दाखवून नारी शक्तीची एक महती दाखवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सोबतच शिवाजी महाराजांचे राजकारण, समानता आणि समभाव या विचारांचा देखावा असणार आहे. दर्शनीय भागामध्ये दोन महिला योद्धा दानपट्टा चालवताना दिसतील. त्यामागे न्यायाचे प्रतीक असलेला तराजू दाखवण्यात आला आहे. महाराजांची काही राज्यचिन्हही चित्ररथावर दाखवण्यात आली आहेत. मध्यभागी अष्टप्रधान मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार दाखवण्यात येणार आहे. किल्ले रायगडची प्रतिकृती आणि राजमुद्रा ही चित्ररथावर असणार आहे. शिवराय यांच्या राजदरबार, घोडेसवारी तसेच तलवारबाजी शिकवतानाची झलक देखील या चित्ररथावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चित्ररथासोबतच भैरी भवानी परफॉर्मिंग आर्ट्स या कला पथकातील सोळा कलाकार यावेळी आपली कला देखील दाखवणार आहेत. धन्य शिवराय धन्य महाराष्ट्र हे गाणं राजपथावरील चित्ररथासह सादर होणार आहे. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास दाखवणारा हा चित्ररथ दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.